हॅलो ताई.
हॅलो ताई.
हॅलो.
हा बोला.
सुनीता ताई का?
हो दादा बोला ना.
आहे का ताई टाइम?
हा बोला, आहे आहे आहे.
आहे का?
हा बोला ना दादा.
हा मग ताई तुमच्या सुन फोन केलता का की मी म्हणलं ताईलाच करायचंय म्हणलं मला, मी आज केला नाही.
<laughs> अच्छा अच्छा, हा हा. आज जरा मी बाहेर होती ना.
म्हणलं मी आज पहिलीच वेळ म्हणलं, हो ना, पहिलीच वेळ म्हणलं मी शेअर करायलोय.
<laughs>
ताई जरा म्हणलं व्यवस्थित समजून सांगते, बोलतेत.
हा. <laughs> हं. काय अनुभव शेअर करायचा होता दादा?
हा हो ताई, थोडा छोटासा, मी कधी काही केलेलं नाही.
हो का, पहिल्यांदाच?
हा पहिल्यांदा जसं येईल तसं बोलतो काय.
अहो दादा, स्वामी सेवेत आल्यानंतर स्वामी अगदी सगळं व्यवस्थितच करून घेतात आपल्याकडनं.
हा.
तुम्ही कुठून बोलताय?
ताई मी पुण्यातून बोलतोय.
हा हा हा.
पण
नाव सांगायचंय का?
नाव नाही सांगत पहिल्या वेळेस.
बरं बरं, नका सांगू. आणि कधीपासून सेवेत आहेत दादा तुम्ही?
हा. ताई झालंय जवळपास मला आता 3 वर्ष होऊन गेलंय.
अरे वा.
हा.
मग तुमच्या घरातले सगळे करतात का सेवा?
नाही ताई, सगळे काही करत नाहीत.
अच्छा अच्छा, हा हा. हरकत नाही पण.
मी करतोय. हा मी करतो.
हा.
पण मिसेस पण साथ देते.
हा, मग तेच महत्वाचं आहे.
हा.
जसं मिसेस आपल्याला साथ देते तसं आपण पण मिसेसला साथ द्यावी, म्हणजे कसं संसाराची.
हा, मिसेस मुळेच मी आलो ताई या सेवेमध्ये.
हो का? अच्छा अच्छा.
हा.
किती छान, किती छान दादा.
हा.
काय अनुभव आला मग?
थोडा त्या मिसेसला काय जरा बाहेरची बाधा होती.
अरे बापरे! हा हा.
हा.
मग काय त्रास होत होता त्यांना?
ते ते असतात ना ताई, ते कर्तुकीचे प्रकार वाहनामध्ये सारखे.
हा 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 हा.
हा तसं होतं ताई.
मग?
मग ते मग असं खाजगी असं बायला आधी.
हा, पण म्हणजे त्यांना काय करायच्या त्या तेव्हा?
काय करत होतीस?
मला कळत नव्हतं काही, 15 दिवस खात नव्हते काही.
जेवण जात नव्हतं.
अरे बापरे!
हा.
जेवण पण नव्हतं जात?
हा जेवण जात.
15 दिवस काहीच नव्हतं, नुसता चहा प्यायचा आणि काहीच वाटत नव्हतं, म्हणजे डोकंच नव्हतं जागेवर.
अगो बाई!
हा.
किती हाल ना हो ताई.
मग असं बघितलं बाहेर तर म्हणाले लय जलजलाट आहे.
हम्म.
मग आमची मुलगी एक औरंगाबादला आहे.
एवढी मोठी मुलगी आहे तुम्हाला?
हा वय जास्त आहे ना ताई आमचं, 50, माझं 50-55 वय आहे.
हो.
अरे बापरे! आणि ताईंचा?
हा.
तिचं पे आहे 50 ला एक दोन 49 आहे तिचं.
49 आहे ना.
अरे वाह! बरेच मुलं मोठे आहेत हां तुमचे.
हम्म. हा मुलं ताई आता ते मुलं दोन्ही बी आता मुलीचे लग्न झाले दोन्ही, दोन मुली
हां, हां, हां.
दोन्ही मुलीचे लग्न झाले, दोन दोन लेकर आहेत मुलीला.
अरे वाह, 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 वाह! मस्त.
आणि मुलाचे अजून लग्न झाले नाही तर शिकायला हे होते आता मुलामुळेच आम्ही आलोत पुण्यामध्ये.
हो का? अच्छा, अच्छा, अच्छा.
हा ताई आम्ही बीड जिल्ह्यातले.
काय शिकतोय तो? काय शिकतोय तो?
हा? त्याचं ते झालेलं आहे बी फार्मसी एम झालेली, आता IT मध्ये करतोय काम.
एवढं शिकवलं तुम्ही?
हो ताई.
काय हो दादा, स्वामींची खरंच कृपा आहे तुमच्यावर.
हा खरं ताई, स्वामी कृपेमुळंच आज आम्ही इथपर्यंत आहेत.
खरंय, खरंय अगदी.
आणि लहान्या मुलाचं पण बी फार्मसी हे झालेली आहे, तो सुद्धा अजून काम करतो तो इथं पुण्यामध्येच.
वाह, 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 वाह! सुंदरच, सुंदरच.
हा.
मुली शिकल्यात की नाही पण तुमच्या?
मुली 10वी पर्यंत शिकल्या ना.
अरे वाह! हां, हां, हां.
बाई एक झाली 12वी एकीची.
हां, हां, हां.
पण ते मुली
10वी-12वी जरी झालं ना, तर पुढे मागे शिवणकाम काही ना काही करू शकतं ना माणूस.
हा पुण्यात नाहीत मुली, मुलगी एक औरंगाबादला आहे आणि एक इकडं खेड्यामध्येच आहे दिलेली आहे हा
परळी गाव, परळीला बारा ज्योतिर्लिंग वैजनाथ.
अच्छा, अच्छा. हां, माहिती आहे, माहिती आहे ना मला.
माहिती आहे ताईला, माहिती आहे ना.
हं. मग काय झालं मग ताईंचं?
काय झालं ताई, मग ते असं एका ते परळीमध्ये एक ते ह्याचा मठ आहे आपल्या गजानन महाराजाचा, तिथं एक
आपल्या मुलीला सांगितलं.
अच्छा.
ब्राह्मण आहे.
हां, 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 हां.
त्यांना ते थोडं पाहिल्याच्या नंतर झालं कमी, थोडं बरं वाटू लागलं.
काय केलं त्यांनी?
त्यांनी काय करायला नाही, असंच पाहिलं होतं आणि सांगितलं होतं थोडं हे करा मनुष्यानी, पण ते तेवढं कमी होत नव्हतं.
काय? बरं, बरं. हां, हां.
मग ते मुलगी औरंगाबादला आहे, तिनं ते ते थोडे होते सेवेमध्ये नवीनच लागली होती ती पण.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, मग तिनं सांगितलं तिच्या गावची तिथं होते परळीमध्ये मठ या,
अच्छा, अच्छा. केंद्र असेल. हां, हां.
स्वामीचं केंद्र या.
हां, हां.
मग ते केंद्रामध्ये जायला सांगितलं.
हां.
मी केंद्रामधून मग तिथल्या दादांनी सेवा दिली.
हां.
स्वामी चरित्राचे म्हणले 3 अध्याय घेत जा, 108 आरत्या करा म्हणले.
हां, हां. कुठली आरती?
स्वामीच्या आरतीला याचा म्हणले 108 दिवस, 108 आरत्या गुरुवारावर, दर गुरुवारी.
हो, मग तेवढं केलं तुम्ही?
ताई ते मग तितके दिवस सांगितल्यामुळं ती येत राहिलं, ते मला त्याची आवड निर्माण झाली ना ताई.
<laughs> किती छान, किती छान. मग कुठे जात होते तुम्ही आरतीला?
हा आरतीला आम्ही जाईल 10:30च्या.
म्हणजे पुण्यामध्येच?
हा हा तिथं गावाकडे होता त्यावेळेस.
गावाकडे होते का तेव्हा?
हा परळीमध्ये, हा परळीमध्ये.
अच्छा. हां. हां, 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 हां.
आणि मग त्यानंतर?
मग त्याच्यानंतर मग काय आता ते मग पुन्हा कमी झालं बघा ताई.
बघा.
हा, म्हणजे ते ऑटोमॅटिक कमी झालं ताई, पुन्हा काहीच करायचं काम पडलं नाही.
बघा किती स्वामींची शक्ती आहे दादा.
आणि खरं माझा माझा तिथंच माझा भरोसा बसला ताई, ताई स्वामीवर जास्त.
हो, खरंय, खरंय.
हम्म.
दादा, स्वामींची लीला एवढी अगाध आहे ना, ते आपला साधा म्हणजे असं साधी एखादी गोष्ट जरी आपण त्यांच्यासाठी केली ना, तरी ते तेवढं सुद्धा आपल्या जवळ ठेवत नाही.
हम्म. हम्म.
त्याचा काही ना काही आपल्याला मोबदला मिळतोच दादा.
मग ताई मला तर असं वाटतं, हे जे बाधा कोणी समजा कोणी केली असेल, आपल्याला काही त्याच्याशी हे नाही, पण मी म्हणतोय माझं असं म्हणणं आहे की त्यांच्या कृपेमुळेच मी स्वामी सेवेत आलो.
हां. बरोबर. ते त्यांच्याकडेच उलटतं दादा. <laughs> कृपा किती छान विचार आहेत तुमचे.
हा?
खरंच, खरंच किती छान विचार आहेत.
हो ना ताई, जर असे जर काही नसता अनुभव आला किंवा काही असं दूर नसतं संकट आलं तर स्वामी सेवेत मी आलोच नसतो ना ताई.
हां, तर आले नसते. हां, म्हणून ती म्हण नाहीये का, निंदकाचे घर असावे शेजारी.
हा, अशा शेजारी बरोबर आहे.
हां.
मी तर तसंच म्हणतोय, ते दुर्जनाची कृपा म्हणतोय मी.
खरंय, खरंय, खरंय.
<laughs>
किती छान दादा आणि स्वामी सेवा अशीच चालू ठेवा हां.
हा हा, चालूच आहे ना.
आता तुम्ही अजून हां, बोला.
पुन्हा पुन्हा अजून तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी मुलीचं ते हृदयाला छिद्र होतं एका लहान्या मुलीचं,
हां. बापरे!
आणि तिचं लग्न हे झालेलं आहे,
आता 6-7 महिने झाले.
हां.
पण ते ते ओपनच नव्हतं, म्हणजे तेवढा त्रास नव्हता, काही नव्हता.
हां, हां, हां.
मग गेल्या वर्षी ते त्रास व्हायला म्हणून ते दाखवलं, मग त्याचं ते इकोसोनोग्राफी हे केली, त्याच्यामध्ये दाखवलं पुन्हा ते.
बरं. तोपर्यंत तुम्हाला माहिती नाही?
माहितीच नव्हतं. हा, दोन मुलं आहेत तिला ताई.
बाई गं! बघा.
मोठा मुलगा तिचा किती 9 वर्षाचा, 5 आणि 6, 5 आणि 6 किती 10 वर्षाचा आहे समजा.
पाचवीला या. 11 वर्ष.
बापरे! बरंच मोठं आहे.
हम्म. हा, मग ते औरंगाबादला ऑपरेशन केलं.
हं.
ज्यावेळेस मी ऑपरेशनला आम्ही गेलो ताई, तिचा योगायोग तुम्हाला सांगतो,
हां, हां. हं.
मंगळवार होत.
ऍडमिट आम्ही अगोदर झाला काहीतरी शनिवारी झाला ऍडमिट.
सोमवार.
अच्छा. हां, हां.
मग ऑपरेशन व्हायला सोमवारावर मंगळवारावर व्हायला पाहिजे होतं बुधवारापर्यंत,
बरोबर, हो.
पण ते गुरुवारावरच झालं ताई.
बघा स्वामींची लीला.
हा, पहिला अनुभव ताई मला तिथं आला.
अच्छा. हां, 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 हां.
आणि तिथून पुढं 3 महिन्याच्या नंतर मला बी थोडा लगीचा प्रॉब्लेम होता.
हां, हां.
मग ते युरिनचा प्रॉब्लेम, माझं पण ती लगी बंद झाली.
बापरे! बघा दादा.
मग माझं पण मग लातूरला ऑपरेशन झालं.
ते तुमचं ते स्वामी
बरं, बरं. हां.
आणि ते ऑपरेशन बी माझं बी बघा तसंच, मी लवकर ऍडमिट झालो, पण माझं पण ऑपरेशन गुरुवारी झालं ताई.
अरे वाह! बघा.
आणि ताई त्या दोन्ही बी ऑपरेशन व्हाय त्यावेळेस आमच्या मिसेसला अनुभव आला, ती सांगेल तुम्हाला.
किती छान. हं. काय अनुभव आला ताई?
मी असं झोपलेली एकली चिंतामध्ये होते.
हां, हां, हां.
तर साक्षात मला असे पुढे एकदा असे पांढरे शुपट उभं राहिले आणि एक गळ्यामध्ये एकच मणी दिसला रुद्राक्षावणी.
अरे बापरे! हां, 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 हां.
त्या मण्यामध्ये थोडी सांधन आणि काय नाही म्हणजे ठीक राहाय, चांगलं राहाय, तुला काय नाही असं म्हणायले तर.
हां. अरे वाह!
तर मला म्हणजे मी खेड्यामधली आणि मला तेवढं शिक्षण नाही. मग मी सकाळ आमच्या उठले आणि भाऊजाईला म्हणलो, वहिनी मग काही इचित घडण का हो म्हणलं, मला असं असंच म्हणलं, पांढरं शिपट माणूस अन लंगोटी तांबडी नुसती लाल लाल धुन दिसली बघा लंगोटी.
हां. बाई गं! <laughs>
आणि गळ्यामध्ये एकच मणी दिसला.
हां, हां, हां.
वहिनीला आमच्या भाऊजाईला म्हणते, वहिनी काही होईन का व, मला असं असंच म्हणलं आणि पुन्हा जागा आला.
हां.
मग तर मला साक्षांतरच बोललं या.
हां, हां, हां.
त्या म्हणतात नाही काही काही असन म्हणायले आता. मग
हां.
ते झालं. पुन्हा मग पुन्हा डबल आणखीन त्या ह्यांच्या ऑपरेशनाला पुन्हा पडला, त्या मुलीच्या ऑपरेशनाला तसे ते उभा राहून दिसले.
अच्छा.
आणि ह्यांच्या ऑपरेशनाच्या वेळेस हो का असा उशाला एक हात आणि असे एका आडंगावर बघा पायावर पाय दोन्ही निसती लंगुटी.
हां, हां. हां. हां, हां. ते असे आडवे लोळलेले दिसतात.
आणि उशा एक असा उशाला हात असा होता बघा, आपण कोपरावर कसं देताव
हो, हो, हो. बरोबर आलं लक्षात.
तसं. आणि म्हणते काही नाही घाबरू नको, मी हाय.
अरे वाह!
मग मला ते कळच ना. मी म्हणते मला का म्हणा असे स्वप्न पडायले तर मला का म्हणा असं व्हायलं या.
<chuckles> हां.
मग हे म्हणते अग तुला स्वामी भेट द्यायलेत मग तर तुला कळना या.
<laughs> पण तुमच्या मिस्टरांची कमाल आहे हां. खरंच कौतुक आहे.
हा
तुम्ही दोघं पण एवढे छान सेवेत आलेत ताई.
हा मग हा मग ते कळा म्हणून.
तुम्हाला काही कमी पडणार नाही.
हा
अ?
ताई,
हां, बोला ना.
मी म्हणलं मी स्वामीची सेवा एवढी करतोय म्हणलं, मला स्वामीनं अजून म्हणजे प्रत्यक्ष असं काही दृष्टांत दिला नाही.
नाही, आता तुम्ही अनुभव शेअर केला ना दादा,
पण हो ना, पण तिला दिला ना ताई.
मग तुम्हाला पण मिळेल. आता तुम्ही अनुभव शेअर केला ना.
मिळाला. आणि पहिलंच आहे, मी अक्कलकोट हे कधी पण गेलेलो नव्हतो.
मग कधी योग आला का जायचा?
बघा ताई, ऐका ना,
गेल्या वर्षी ताई योग आला ते.
हां.
माझ्याकडं गावाकडे चक्की होते आणि दुसऱ्याच बाया 10-12 जणी म्हणल्या आम्ही गाडी केली अक्कलकोटला जायचंय आम्हाला, अक्कलकोटला जायचंय.
हां.
तर ह्यांनी म्हणलं मी आमच्या मालक जरा पायानं बी ऑपरेशनानं हे झालेले चालता येत नाही तेवढं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग मी आणलं माय आपण जावा का कसं आपल्या माग ढोर येतं म्हणलं, एक म्हैस दुधाची होती ना, आम्ही दोघंच घरी होता.
अच्छा. हां, हां.
तेवढी गाडी तेवढ्या बाया महिन्यानं अगोदर त्यांनी जोड लावलेला बघा, एक बी बाई गेली नाही.
हां.
मग मी संध्याकाळी काय म्हणते माय एवढ्या बायांनी फिसकीला या आणि आमची भाऊजाईच फक्त जायचं म्हणली, आणि दुसरी एक जण, दोघीच जणी आणि 10 जणी तर.
अरे बापरे! हां.
म्हणलं देवा स्वामी समर्थ महाराजा, मला जर तुला न्यायची इच्छा असली तर मला संध्याकाळीच मी तुला शिट करते म्हणलं, तुला मला जर बोलवायचंच असलं तर.
<laughs>
हा म्हणलं मी भोळी भाळी हाया म्हणलं, मला भोळ्याची सेवा तुला करून घ्यायची असली तर मी संध्याकाळी मी बघन म्हणलं बाय, आणि येईन म्हणलं, तुमची इच्छा तुमचं मुळच मला म्हणलं.
हां, हां, हां. <laughs> हां.
मग त्या ताई मी संध्याकाळी येदोळा बघा दळीत दळीतच 8 बाया केल्या आणि सकाळी 7ला तर निघाले. ह्या का म्हणलं आधी येते म्हणलंच नव्हतं मी, आधी बाया म्हणल्या तर आधी बायाली म्हणलं नाही, मी म्हणलं त्यांनी चालता येत नाही ना मला जमत नाही असं म्हणलं बरं काय मी.
<chuckles> हां. हां, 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 हां.
आणि तेव्हा का त्या संध्याकाळी मी 8 बाया गोळा केल्या आणि त्या जेवढ्या महिन्यानं घोकलेल्या त्या एकड गेल्या.
<laughs>
आणि मीच गेल्या वर्षी अक्कलकोटला गेले हो काय, तिथून मला निघू बी वाटेना, इतकं चांगलं वाटायलं.
किती छान वाटतं ताई तिथे.
हा.
खूप सुंदर. आणि मग दादा?
आता पुण्याला आलो मग आता. हा मग आता सगळेच मग त्यांनी नेलं ना, मी त्यांनी खांद्यावर हात टाकून चालावं लागतंय बारीमध्ये, असं एकल्याला जमत नाही.
मग दादा पण गेले होते का? बघा किती छान ताई जोडी आहे तुमची.
मग पाऊस चालू होता, मग सगळ्या पुढे गेले सर सर.
अशी हं.
पुन्हा गाणगापूर बी केला.
अरे वाह!
आणि हो गाणगापूर बी केलं.
आणि ना ताई बरं का ते गाणगापूरला जाऊन आले ते खूप बरं केलं.
हा
तिथे अशा सगळ्या बाधा निघून जातात हां.
हा हा आंघोळ केली तिथं
हो ताई, तिथं ते संध्याकाळ जाय तिथं आरतीच्या टायमाला आम्ही गेला तिथं पण.
अ? अरे वाह! मग
गाणगापुरात. आरती चालू होती, त्या आरतीत मला कळालं नाही, म्हणजे त्या आरतीत मला काहीच कळालंच नाही म्हणा की समजा.
हां, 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 हां.
तिथून पुढे तर ताई मग कसलंच काही झालं नाही बघा, तिथून जाऊन आलेस तर.
मग तिथं आरतीत कळालं नाही, पण अक्कलकोट मध्ये हो का काहीच झालं नाही मला.
बघा, किती छान सुंदर अनुभव.
हो. मग मग तिथून शिना मग त्या अक्कलकोट मध्ये बी मग ते सगळं ते आई ते झालेलं बघून आलो आम्ही.
अरे वाह!
त्यांच्या त्या अशा चौकटी बनविल्यात ना, त्याचे पावलं जिथं आहे तिथं.
हो, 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 हो.
हा मग तिथं बघून आला आम्ही दोघं, सगळे दुसरे पुढे गेले सरळ सरळ.
हां.
मग आम्ही दमादमानं मग विचारलं, म्हणलं ते आईचे हे झालेले आहेत ते कुठं आहेत, मग ते सांगितलं एक जणानं. मग आम्ही दोघंच दमादमानं 2 तासानं त्यांच्या मागून सगळं करून आलो.
अरे वाह! म्हणजे स्वामींची इच्छाच होती तुम्हाला दोघांना जोडीने न्यायची.
हो. घरी फोटो होता स्वामीचा आणलेला, हे होतोय मग तर आता तिथूनच आणले मग स्वामी आणखीन मूर्त त्यांची.
हां. मूर्ती आणली का?
हा, अक्कलकोटून मूर्ती पण आणली ताई.
अरे वाह!
आणि अगोदर कुलदैवत आणि कुलदेवी कसलंच काही माहित नव्हतं ताई.
अच्छा. हां, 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 हां.
पण आता हे स्वामी सेवेमध्ये आल्याच्या नंतर बघा ना कसं आहे ते, आम्ही त्याच्यानंतर तिथून अक्कलकोटून आल्याच्या नंतर 1-1.5 महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये पुन्हा गाणगापूरला गेलो.
हां.
अच्छा.
हा, गाणगापूरला त्या आपली रेणुका माता आहे ना, माहूरला, हा माहूरगडाला.
हं. बरोबर. हां. माहूरगड. हां, हां.
रेणुका माता कुलदैवत आहे आमचं.
अच्छा.
ते पण झालं ताई दर्शन.
बघा दादा, म्हणजे एकदा स्वामींचे चरण धरले ना, स्वामी आपल्याला अनाथ करत नाहीत.
हम्म हम्म हम्म. पुन्हा ताई आता पुण्याला आलोत मुलामुळं.
आणि आणि मग त्या गिरणीचं काय केलं मग?
गिरणी बंद ठेवली ताई, सध्या बंद करून टाकली आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
आता मुलगा म्हणला तुम्हाला दवाखाने हे व्हायले तर मला नेहमी नेहमी येणं व्हायना तिकडं.
आई गं! किती छान आहे मुलगा तुमचा.
हा हा
मुलगा किती छान आहे म्हटलं.
हा, मग ते मला प्रत्येक वेळेस मला येणं होत नाही, तुम्हाला हमेशा दवाखान्याला हे जायला जावं लागतंय.
बरोबर, बरोबर.
त्याचा आता ते लग्नाचं बी चाललंय आमचा विचार.
हो, आता पुढचा अनुभव तुम्ही लग्नाचाच शेअर कराल बघा.
आणि आता ताई दिवाळीमध्ये, दिवाळी आम्ही इकडेच केली.
हां, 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 हां.
ह्याला आपल्या
हां. कुठे?
हे जेजुरी ते
जेजुरी, जेजुरी ते कुलदैवत आहे.
हो, जेजुरीला पण जाऊन आले तुम्ही?
जेजुरी हा सर्व कुटुंबासहित गेला होता आता. हा, किती 8 दिवस झाले फक्त भाऊबीजी दिवशी.
भाऊबीजच्या दिवशी.
अरे वाह! दोन्ही जेजुऱ्या केल्या का तुम्ही?
एकच केली ताई, चालण्याचा प्रॉब्लेम आहे, ते बी गाडीवर जात होती, ते रस्त्याचं काम चालू आहे म्हणून गेली नाही, मग तिथून मला जावं लागलं पायानच.
हं. बापरे! तर एवढे चढून गेले तुम्ही?
हो ताई, आणि मला कसलंच काही वाटलं नाही.
बापरे! केवढं उंच आहे दादा ते.
हो, बघा ना, चालण्याचा एवढा प्रॉब्लेम असून वर गेलो, वरून खाली आलो, फक्त मुलांना सपोर्ट केला, असं खांद्यावर हात देऊन टाकून गेलतो मी.
हो. स्वामींनी बघा. अय्या! किती छान, किती छान दादा.
हम्म हम्म
खूप सुंदर आहे ना जेजुरी.
हम्म.
<coughs> फार
तुला म्हणताय असं मी घरी मला हे म्हणते जप हे बर काय,
हां.
आणि मी असं जपाला हे मी हो हो म्हणते, मी म्हणते मी 1000 करीन 500 करीन, आणि असं कुठं बाहेर निघालं की बघा मनानच माझा मधले मध्ये माझ्या माझ्या नुसतं श्री स्वामी समर्थ असं येतंय बघा, मनानच येतंय आपोआपच.
हां. आपोआप यायला लागतं हां मुखात.
कुठं बाहेर निघालं घर सोडलं की ते मनात येतंय.
हां.
मी म्हणते असं हे होत नाही मला कसं तसं होतंय.
<laughs> हं.
तुम्हाला सांगते असं किती बी किलोमीटर चालू दे.
हां.
आता ते जेजुरीला आम्ही सकाळी 8ला गेलेले, संध्याकाळी 7-8ला आला, तर ते मनात सारखं तेच यायला, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असंच माझ्या माझ्या ते चालूच.
श्री स्वामी समर्थ. बघा किती छान, किती सुंदर अनुभव आहे. पुढचा अनुभव फार लवकर शेअर कराल बघा तुम्ही, हा पहिलाच शेअर केलाय.
हो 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 हो.
म्हणजे बघा आता मुलाच्या लग्नाच आहे आणि त्या मुलाच्या लग्नासाठी सुद्धा मी तिथून घेतलेली सेवा सुद्धा.
होईल, होईल. तुम्ही लगेच शेअर करा.
कुठून?
परळीच्याच केंद्रातून घेतलेली आहे.
अच्छा, अच्छा. होईल, होईल दादा, तुम्ही पुढचा अनुभव पण शेअर करा.
हा, त्यानं ते सप्तशतीचे दिलेले तर पाठ करायला, म्हणजे रोज 2 अध्याय म्हणून शिनी.
हां, सप्तशतीचे पाठ.
हा, सप्तशतीचे.
हां.
हा, मग मी ते सप्तशतीचे करतोय. तीन अध्याय स्वामीचे घेतोय, स्वामी चरित्र.
अरे वाह! किती
हा, संध्याकाळी शिव अष्टशत नामावली आणि हे पण घेतोय आपलं
तारक मंत्र.
तारक मंत्र नाही, ते आपले महादेवाचं आहे जो ताई.
हां. शिवलीलामृत?
नाही,
अ, मग काय?
कालभैरव अष्टक.
कालभैरव अष्टक. हां, हां, हां.
हा, पुन्हा सकाळी शत्रुंजय स्तोत्र.
हां, मृत्युंजय.
हा, शत्रुंजय स्तोत्र.
अच्छा, शत्रुंजय. अच्छा. हां, हां.
हा, सकाळी आरती.
हां.
आरती बरोबर ते पण घेतोय आणि गणपती अर्थवशेष.
अरे वाह! एवढं करता?
आणि नवनाथाचे हे पारायण सुद्धा करतोय आधी मध्ये. असं माझ्या मनावर आलं की 7 पारायण, 9 पारायण असं सुद्धा करतोय मी.
बापरे! स्वामी तुम्हाला कधीच हरू देणार नाही दादा.
हो.
एवढं करताय तुम्ही.
हा.
स्वामींची सदैव कृपा राहणार बघा तुमच्यावर.
खरंच केली ताई, कृपाच केली माझ्यावर.
खरंच, खरंच, खरंच.
माझ्यावर म्हणण्यापेक्षा माझ्या कुटुंबावरच केली ताई.
बरोबर, बरोबर.
आणि एक राहिलं ताई तुम्हाला सांगायचं,
हां, बोला ना.
म्हणजे बऱ्याच दिवसांनी मी 2012 पासून जवळपास मी बिमार होतो.
काय झालं होतं?
ते पोटाचं ऑपरेशन झालं, पुन्हा मणक्याचं ऑपरेशन झालं माझं ताई.
एवढ्या कमी वयात एवढं कसं काय ऑपरेशन?
काय ते माझं काहीतरी प्रारब्ध म्हणजे भोगच असते ना समजा.
काय झालं होतं पोटाला?
पोटाला ते अल्सरच झालं.
अरे, अरे! तिखट नाही खायचं दादा जास्त.
हो ना, पण ते आता झालं तेव्हापासून त्रास नाही काहीच मला ताई. ऑपरेशन मग झालं, काही पण खातोय मी, खाण्यात काही प्रॉब्लेम नाही, पोट दुखत नाही कधी.
नाही ना? हां, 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 हां. अरे वाह, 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 वाह! किती छान.
आणि त्या टायमाला मग मी कामधंदा करत होतो ते बंद झालं.
हां, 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 हां.
पुन्हा मुलाचे शिक्षण चालू झालं आहे, मुलाची 12वी झाली 2011ला, 12ला ऑपरेशन झालं. एका मुलीचं मोठ्या लग्न झालं.
बापरे! एवढं जरी झालं सगळं?
एवढं झालं ताई, एक रुपया खेळ नव्हता.
बघा मग?
पण मुलाला शिकवायचं म्हणून मी कसलीच हायगाय केली नाही. लोकांचे पैसे उचलू उचलू ताई मी मुलाला शिकविलं.
बापरे! मग तर कसे फेडले लोकांचे पैसे?
जमीन गेली ताई, 3-3.5 एकर जमीन होती मला,
सगळी विकली?
सगळी विकली ताई, पण मुलाला मी हे झालो नाही.
पायावर उभं करताय मुलांना.
हा, पायावर आज बघा ना, आता मुलं चांगलं कमवतात ना. आता मोठा तर लाख 1.5 लाख रुपये महिना कमवतोय.
मग ती शेती परत घेऊन टाका दादा नंतर.
हो, आता मुलाचं जरा व्यवस्थित झालं की घेऊन ताई.
हां, हां. एवढं
हम्म.
चांगलं कमवतोय हां मुलगा. त्याला छान अशी मस्त मुलगी
चांगलं कमवतोय ते.
1.5 लाख
मिळेल.
हा,
आहे, त्याला 50,000 आहे.
आ?
एकाला 1.5 लाख महिना, एकाला 50,000 आहे.
बापरे! दोघं कमवतायत?
हा, मोठ्या बारक्या मुलाचं चालू आहे ना आता.
अरे वाह, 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 वाह! काही तुम्हाला आता मागे वळून बघायची गरज नाही दादा.
हा, आता ते चाललंय.
आता मुलगी पण तशीच शोधली या.
मुलीचं बी चाललंय, पण ताई ते थोडं काय व्हायला प्रॉब्लेम.
हां.
त्यानं पसंत केली आणि थोडं आपल्या खेड्यामध्ये वाटतंय की आपल्या ह्याची राहावं कास्टची, ते होईना बघा, फक्त ती अडचण येईल.
दादा आता कुठे कास्ट अँड बिस्ट राहिलंय.
हो, पण आपलं आता खेड्यामध्ये गेलं की ताई तुम्हाला माहिती ना, तुम्ही सगळे अनुभव आहे तुम्हाला.
हां. मला सगळा अनुभव आहे. मला कल्पना आहे ती.
हा हा, तेच.
खेड्यातनं लगेच आपल्याला समाजाच्या बाहेरच काढतात.
हा, मग ते आता ते मुलगी चांगली सगळे, आता आम्ही शेवटी मुलाच्या मुळे आता आम्ही सुद्धा गपचूप बसला, बोलवून घेऊन बोलला मुलीला त्या.
हां, हां, हां. मग
चांगली आहे मुलगी, ते बी नोकरी करते, या मुलासोबत दुसरं ते बिझनेस करते, त्याच्या बी सोबतच असते ती.
अरे वाह!
हा.
मग छान, छान. फार सुंदर आहे दादा. करून टाका त्यांचं होऊ दे.
हा, करतो ताई, आता आम्ही होकार दिलाय.
सुखी. हां, बरं झालं जाऊ दे.
पण तेवढं आम्ही एकच सांगितलं त्या मुलीला ताई, म्हणलं आम्ही करायला तयार आहेत, पण तुझ्या सुद्धा मायबापाचा होकार पाहिजे म्हणलं ह्या गोष्टीला, तर आम्ही करू.
हां. बरोबर. अगदी, अगदी बरोबर बोलले.
हा
बरोबर बोलले दादा तुम्ही.
हा, म्हणलं तू बी कुणाची तरी मुलगी, आम्हाला मुली आहेत म्हणलं.
बरोबर.
आपल्या मुलीचं जर काही झालं तर कुणाला किती वाटतंय ते म्हणलं आम्हाला अनुभव या गोष्टीचा.
खरंय, खरंय. ज्याला मुलगी आहे त्याला समजतं ते सगळं.
हा हा.
ज्याला मुलगी आहे त्याला समजतात ह्या वेदना.
हो ना, मग कसं असतंय ते माहित नाही का मुलीचं म्हणजे म्हणलं सगळ्याच्या खुशीनं झालं तर आनंदच आहे म्हणलं, काय आपल्याला बाकी काहीच नाही पाहिजे.
बरोबर. आनंदच आहे. बरोबर आहे. आणि ती
फक्त त्यांचा म्हणलं होकार मिळवतो.
आणि तिचे आई-वडील काय करतात?
ते बाहेरची तिकडची कुठली तरी कलकत्त्याची वाटतंय ते, म्हणले सर्व्हिसला जाईल वडील.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, ते म्हणले असं तसं म्हणले, त्याचा भाऊ एक आहे, भावाला माहिती म्हणली, बहिणीला जिजूला पण माहिती म्हणली त्यांचं काय आहे ते समजा.
अच्छा.
ते सगळे देवातलेच आहेत
हां, हो.
हम्म हम्म.
हा ते.
तिकडे बी ते चांगले, ते जसे परमार्थिक आहेत. आणि तिला सांगितलं मी अजून पहिली गोष्ट, म्हणलं तो नॉनव्हेज खातीस का?
हां.
ती म्हणली हो खाते.
अरे बापरे!
म्हणलं तुला आमच्या ह्याच्यात यायचं असल्यास म्हणलं नॉनव्हेज सोडावं लागेल.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
हम्म. हो म्हणले, तिनं होकार दिला तसा.
हो का? अरे वाह!
हो. आणि तिचे आई वडील बी असे परमार्थिक आहेत म्हणा.
हो, मग नॉन-व्हेज कसे खाते?
आणि हे बाहेर ताई आता हे मुली असं बाहेर राहिलेले,
हो, हो. हॉस्टेलला आहे ते राहण्यात येतं.
हॉस्टेलला हे बाहेर राहिलेले शिकायला हे.
बरोबर, बरोबर. ठीक.
एवढाच ताई अनुभव आहे. आता दुसरा अनुभव मी मुलाचं झालं की करीन ताई.
हो दादा, व्यवस्थितच होणार सगळं.
हम्म.
आता हे करायला नकोय.
हो.
ताई नाही, ताई म्हणतात ना करून टाका.
करून टाका ताई.
हा, ताई कुठं माहित आताच म्हणले की तसं आता कुठं राहिले काय.
आता नाही काही राहिलं.
हा
फक्त तेव्हा लग्नाच्या वेळेला तारक मंत्राची आठवण ठेवा.
हा, सगळं ताई माझं मी काय असं माझं ते सेवा झाल्याशी मी काहीच करीत नाही.
हां.
चहा सुद्धा मी तिथं पुढे बसूनच पितोय. आंघोळ करून ज्यावेळेस मी देवपूजा करीन, देव हे रोज स्नान घालून गंध हे लाईन तेव्हा चहा पितोय ताई मी.
हं. अरे वाह! किती छान हो ताई.
कारण का मला ते हेच होत नाही.
दादा खूप सुंदर आहे तुम्ही. खूप छान, खूप छान.
हा.
मी शेअर करते हां हे.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
समर्थ.
हां.